जर तुमच्या खिशात दोन रुपये असतील तर त्यातल्या एका रुपयाची भाकरी घ्या आणि दुसऱ्या रुपयाचं पुस्तक घ्या, हे डॉक्टर बाबासाहेब यांचे वाक्य. ती भाकरी माणसाची पोट भागवेल आणि ते पुस्तक माणसाची ज्ञानाची भूक भागवेल. या विचाराने अनेकांचे आयुष्य घडवले. पण आता हा विचार मोबाईलच्या गर्दीत मागे पडतोय का, असा प्रश्न दिवसेंदिवस पडू लागलाय. हल्ली बस स्टॉप, रेल्वे स्टेशन कुठेही पाहिलं तरी सगळ्यांचे डोकं खालीच, हातात मोबाईल असं चित्र दिसून येतं. पण हे असंच चित्र दिसायला एक जागा मात्र अपवाद आहे. ती जागा कोणती, पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी ज्ञानदा, आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. पुस्तक म्हटलं की आठवतो तो त्याचा नव्या आणि जुन्या पानांचा वास, कधी कधी कोऱ्या तर कधी कधी पिवळट पानांचा स्पर्श, कधी कधी एखादं मोरपीस सापडलं तर त्यात तुम्हाला नवल वाटायला नको. पण तुम्हाला तरी आठवतंय का की शेवटचा हा अनुभव तुम्ही कधी घेतला होता ते? हल्ली या पुस्तकाची जागा सोशल मीडिया आणि ई बुकने घेतली आहे. पण आता मात्र आम्ही तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाणार आहोत जिथे हा स्पर्श अजूनही जिवंत आहे, तिथे वास जिवंत आहे. आणि फक्त हा वासच नाही तर या वासाबरोबर पदार्थाचा वासही तुमच्या नाकात जाऊन पोटाची भूक चघळतो. इथे पोटभर खाण्याची आणि ज्ञानाचीही भूक भागते. चला त्याविषयी जाणून घेऊया सविस्तर. नाशिक देऊळ, द्राक्ष आणि खाण यासाठी प्रसिद्ध शहर. इथे खवय्यांची पोट मात्र नेहमी समाधान पावतात आणि स्वतःचा वास वाढवून घेतात. पण जर तुम्हाला सांगितले की इथे एका हॉटेलमध्ये खाण्याबरोबर पुस्तकही मिळतात तर तुमचा यावर विश्वास बसेल का? तुम्हाला हे ऐकून आश्चर्य झालं असेल हे आम्हाला कळतंय. नाशिक मधल्या ओझर जवळ असलेल्या विमानतळाजवळ भीमाबाई जोंधळे यांचं हे हॉटेल आहे. हॉटेलमध्ये आल्यावर जेवणाची ऑर्डर येईपर्यंत पुस्तकाची मैत्री व्हावी आणि ती वाचनाची गोडी लागावी या संकल्पनेतून या हॉटेलची निर्मिती झाली. मुळात या हॉटेलचे नाव रिलॅक्स कॉर्नर आहे, पण सगळेच या हॉटेलला पुस्तकाचे हॉटेल म्हणून ओळखतात. या हॉटेलमुळेच या आजीची ओळख पुस्तकाची आई म्हणून झाली आहे. आई जशी तिच्या बाळांची काळजी घेते तसेच त्या हॉटेलमधल्या पुस्तकांची आणि ग्राहकांची काळजी घेतली जाते. आता हे काही एका रात्रीत उभं राहिलंय का? तर नाही. जसा संघर्ष इतर यशस्वी उद्योजकांच्या वाटचालीला येतो तसाही भीमाईंचा आला. भीमाईंच्या माहेरी एकत्र मोठं कुटुंब. पाचवी पर्यंत तिचं शिक्षण झालं, अकराव्या वर्षी लग्न झालं, मूळबाळ झाली. पण कुटुंबात नवरा आणि भाऊबंदकीचा त्रास वाटायला आला. नवरा व्यसनी असल्याने शेती केली. अवघी दोन एकर शेती उरली. त्यामध्ये द्राक्ष बाग होती. बाग बहरली असताच रसायन मिश्रित पाणी बागेत गेल्यामुळे पूर्ण बाग जळून गेली. नुकसान होण्याला कारणीभूत असलेल्या कंपनी विरोधात तिने लढा उभारला, पण अपयश वाटायला आले. पण भीमाई खचली नाही. आपल्या आईच्या संघर्षाचा वारसा म्हणून प्रवीणने जपला. दहावी पासून तो पेपर वाटायचा. पुढे मुलगा पदव्युत्तर झाला. पदव्युत्तर शिक्षण त्याने पत्रकारितेत घेतलं आणि वृत्तपत्र कंपनीत नोकरी पत्करली. ती सोडून त्याने स्वतःची प्रकाशन गृहे थेटली. ते सांभाळत तो त्याच्या आईची भीमाईची त्या हॉटेल व्यवसायात मदत करतो. दोन हजार सहा मध्ये त्याचा विवाह प्रीती हिच्याशी झाला. उत्पन्नाचे स्रोत कमी असल्याने भीमाई यांनी ओझर येथील दहा मैल परिसरात मुंबई आग्रा महामार्गालगत तीस डिसेंबर दोन हजार दहा रोजी चहाची टपरी सुरू केली.
पुढे पैसे जमवून त्यांनी दोन हजार पंधरा मध्ये रिलॅक्स कॉर्नर नावाचे छोटे शाकाहारी खानावळ सुरू केले. त्यावेळी ग्राहक मोबाईलवर खेळत बसायची. ही सवय बदलण्यासाठी त्यांनी मुलाला भेटलेली पुस्तके हॉटेलमध्ये टेबलावर मांडली. त्यामुळे ग्राहक मोबाईल बाजूला ठेवून पुस्तके चाळू लागले, तर काही वाचनात हरवू लागली. हे वाचन वेळ पाहून त्यांनी हॉटेलच्या भिंती कवितांनी रंगवल्या. पुस्तकांचा संग्रह वाढत जाऊन हजारो पुस्तके हॉटेलमध्ये भरली. त्यामुळे भेट देणाऱ्या हॉटेलच्या लोकांनीच हॉटेलचे नामकरण पुस्तकाचे हॉटेल असे केले, असे भीमाई ह्या सांगतात. ग्राहकांच्या टेबलवर तीन चार पुस्तकांचे स्टँड ठेवलेले असतात. त्यातलं एखादं पुस्तक घ्यायचं आणि जेवण येईपर्यंत वाचायचं. त्यातलं नाही आवडलं तर टेबलच्या बाजूला दुसरं स्टँड आहेच. शिवाय पुस्तकांची वेगळी टेबल आणि कपाटही आहे. त्यातलं एखादं पुस्तक घ्यायचं आणि वाचायला बसायचं. मग मोबाईल मात्र मर्यादेत वापरायचा. हाच काय तिथला इतका नियम. नियम म्हणण्यापेक्षा आजीबाईंचा सल्ला. पहाटे चार वाजल्यापासून त्यांचा दिनक्रम सुरू होतो. भीमाबाई व सुनबाई प्रीती हॉटेलची जबाबदारी पाहतात. यापूर्वी नोटबंदी झाली तेव्हा अनेकांकडे पैसे नसायचे. त्यावेळी लेकरांनो खाऊन जा, पैसे कधीही द्या, असे त्या सांगायच्या. कोरोनाच्या संकट काळातही त्यांचा सेवाभावाचा अनुभव अनेकांना आला. त्यामुळे भुकेलांसाठी अन्नपूर्णा म्हणून भीमाबाईची ओळख झाली. थकलेल्या भुकेलांची सेवा केली म्हणून देवाने मला आतापर्यंत डॉक्टरांकडे जाऊ दिले नाही, असे भीमाई अभिमानाने सांगतात. आता त्यांनी हॉटेलच्या बाजूला एक छोटीशी आमराई सुद्धा फुलवली आहे. हॉटेलमध्ये कथा, कादंबऱ्या व कविता संग्रह, विविध दिवाळी अंक पाहायला मिळतात. साहित्यांचा सन्मान व्हावा व साहित्य संदर्भ उजळून निघावे या अर्थाने भीमाई यांनी फुलवलेल्या बागेला अक्षरबाग असे नाव कुसुमाग्रज यांच्या कविता संग्रहावरून देण्यात आले. विंदा करंदीकर यांचा मृगुद या कविता संग्रहाच्या नावाने वाचन कट्टा येथे सुरू करण्यात आला. तसेच वि स खांडेकर यांच्या अमृतवेल या कादंबरीच्या नावाने पुस्तक दालन येथे सुरू करण्यात आले. वाचन चळवळीच्या कार्याची दखल घेत भीमाई यांना सकाळ माध्यम समूहातर्फे सकाळ सन्मान हा पुरस्कार देण्यात आला. तर राष्ट्रीय व राज्य स्तरावरील बावन्न पुरस्कारांच्या त्या मानकरी आहेत. अनेक वाचक ग्राहक येतात, भेटी देतात, त्यांची सही घेऊन त्यांच्यासोबत फोटो काढतात. हे सर्व वाचन आणि पुस्तकामुळे घडू शकले असे त्या आवर्जून सांगतात. पंचवीस पुस्तकापासून सुरू झालेले हॉटेल हे आज पाच हजार पुस्तकांचं झालंय. मराठी, हिंदी, इंग्रजी या तिन्ही भाषेतील पुस्तके इथे उपलब्ध आहेत. भीमाईची पिठली भाकर फेमस आहे. त्यामुळे ऑर्डर येईपर्यंत एखादे आवडलेलं पुस्तक आणि पिठलं भाकर खाऊन ग्राहक तृप्त होऊन समाधानाने जातात. आपल्या भारतात आणि प्रामुख्याने महाराष्ट्रात पूर्वीची चूल आणि मूल अशी परिस्थिती. आत्ताच्या वातावरणात मिसळत संकटावर मात करत भीमाईंनी त्यातलं खरंच स्त्रीत्व सिद्ध केलं. एकेवेळी इथे येऊन जेवला नाही तरी चालेल, पण जे ज्ञान तुम्हाला विनामूल्य मिळतंय ते घ्या, म्हणजे तुमची बौद्धिक भूक भागेल, अशी भीमाईंची धारणा राहिली. या व्यवसायात त्यांनी पैशाला नाही तर सेवा भावनेला सर्वोच्च मानले. त्यांच्यासारखा विचार जर प्रत्येकाने केला तर अखंड वाचनाची अखंड चळवळ अविरत सुरू राहील आणि वाचन संस्कृती नामशेष होण्यापासून दीर्घकाळ वाचेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुम्ही देणार की नाही या हॉटेलला भेट? सांगा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्राईम संवाद या यूट्यूब चॅनल. धन्यवाद.